गजानन तौर मुख्य मारेकरी टायगर शेराच्या जालना पोलिसांनी मुस्क्या आवडल्या आहेत आरोपी टायगर शेरा पोलिसांनी अमृतसर येथून ताब्यात घेतले असून त्याला जालना व सत्र जिल्हा व सत्र न्यायालयाने दहा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे जालना येथील मंठा चौफुली भागात अकरा डिसेंबर रोजी भरदिवसा गजानन तौर याची गोळ्या झाडून निर्गुण हत्या करण्यात आली होती या हत्याकांडामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली होती या प्रकरणात यापूर्वी तीन आरोपींना जेरबंद करण्यात आले असून ते सध्या कारागृहात आहेत मात्र या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार शार्प शूटर गुरुजित सिंग लोभाना उर्फ टायगर शेरा हा गेल्या चार महिन्यापासून फरार होता त्याला जेरबंद करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका जालना पोलीस पोलिसांची वेगवेगळी पथके तैनात करण्यात आली होती मात्र टायगर यास पकडण्यासाठी यश येत नव्हते दरम्यान पंजाब पोलिसांना भारत पाकिस्तान सीमेवर टायगर यास पकडण्यात यश आले आहे त्यावेळी त्याची जवळ काही शस्त्रे आढळून आली आहेत पंजाब पोलिसांनी टायगर शेरा याला अवैध शस्त्र अटक केली होती त्याची काल पोलिस कोठडी संपल्यानंतर गेलेल्या पोलिसांच्या दोन पथकांनी त्याला ताब्यात आहे पोलिसांनी आरोपी टायगर शेरा यास ताब्यात घेऊन आज जालना येथील जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला दहा एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे सदर आरोपी विरुद्ध एकूण नऊ गुन्हे दाखल आहेत त्यापैकी पाच गुन्हे नांदेड जिल्ह्यात तर एक गुन्हा अमृतसर आणि तीन गुन्हे जालना जिल्ह्यातील घनसावंगी आणि सेवली येथे दाखल आहेत सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बनसल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी उपविभागीय अधिकारी जालना श्री अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री रामेश्वर खनाळ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना श्री एस आर गुणवणे पोलीस निरीक्षक तालुका जालना विशेष पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे तसेच पोलीस अधीक्षक जालना अजय कुमार बन्सर अप्पर पोलीस अधीक्षक जालना आयुष नोपाणी यांनी पदभार स्वीकारला असून

विलास देवीदास पवार नावाचा आरोपी त्याच्यामध्ये अजून फरार होता त्या केसमध्ये आपण इतर आरोपी अनेकांना केले होते आणि मोका पण त्याच्यामध्ये लावलेला आहे किंवा एस पी कोलकाता साहेब त्याची तपास करत आहे आणि पण जवळपास शंभर पेक्षा जास्त दिवस झाले मुख्य आरोपी त्याच्यामध्ये फरार होता ते पोलिसांसाठी एक मोठा चॅलेंज होता त्यासाठी आम्ही बऱ्याच पर्यटन सुरू होता ॲडिशनल रेसिपी लोक आणि साहेब स्वतः डेली त्याचा फॉलोअप करत होते रेसिपीतून कमी असो एनसिपी घर नसो गेम लावणे असो सगळे त्याच्यामध्ये फॉलोअप करत होते पण बराच तो शांती नसल्यामुळे चकमा देत होता त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळी टीम करून महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आजूबाजूचे जिल्हे आपले संभाजीनगर नांदेड हिंगोली नगर असे बरेच जिल्ह्यामध्ये शोध घेतला इवन कर्नाटक आणि पंजाबपर्यंत पण शोध घेतला आणि त्याचे दोघे मित्र नातेवाडी सर्वांची प्रॉपर चोकी करून तपास करून त्याच्यामध्ये थ्रू आम्हाला तीन चार दिवसागत प्राप्त झाला आणि अमृतसरमध्ये ते होण्याची आणि एका आर्म्स एक्सचा म्हणजे अवयव आर्म्स त्याच्याकडे सापडले होते अमृतसर म्हणून अमृतसर मध्ये तो अटक झालेला आहे तीन चार दिवसाबद्दल अशी माहिती आम्हाला प्राप्त झाली पण अमृतसरचा त्यावेळी आम्ही रिपोर्ट बघितला की आमच्या पत्ता नावाच्या व्यक्ती कुठे सापडला नाही कारण त्यांनी ज्यावेळी नंतर चौकशी केली तर तिकडे खोटा नाव सांगून तो राहत होता आणि त्या खोटा नावावरूनच तो अटक झाला होता तिकडचे आमची टीम पाठवून तिकडचे पोलीस स्टेशन जेलमध्ये जाऊन खात्री केल्यानंतर फोटो बघायला तयार आहे हाच तो व्यक्ती आहे हे कन्फर्म झाला त्याच्यानंतर त्याला तिकडून कोर्टातून माननीय कोर्टातून प्रोडक्शन वॉरंट घेऊन त्याला ताब्यामध्ये घेऊन परवा आम्ही ताब्यामध्ये घेतला त्याला आणि काल संध्याकाळी रात्री उशिरा तो जालनामध्ये पोहोचलेला आहे आणि त्याला एक अटक केला आहे आज सकाळी माननीय कोर्टासमोर त्याला प्रोड्यूस करून आठ पर्यंत पोलीस कस्टडी घेत घेतलेली आहे आता पुढच्या तपास पोलीस त्याच्याकडून करत आहे त्याचे काय जे आहे काय अजून काही सगळी माहिती आहे ते सगळे सोडण्याचं काम आता आम्ही करत आहोत थँक्यू लोकनायक न्यूज